हे बघा, इथे शेंगा भाजायचं काम चाललंय. आम्हाला नगरमध्ये आणि सडेगावमध्ये खूप साऱ्या शेंगा भेटल्या होत्या, तर मंजुळाबाईंनी सगळ्या शेंगा गोळा केल्या आणि आता सगळ्या शेंगा भाजू राहिल्या इथं. आता दोन दोन चार चार सगळ्या वारकऱ्यांना वाटून देईल, म्हणजे सगळ्यांचा आनंद मिळेल, सगळ्यांना गरम शेंगा खाण्याचा आनंद मिळेल. हे बघा, हा किती मोठा तवा आहे बघा पोळ्यांचा, याच्यावर शेंगा भाजायचं काम चालू आहे. चला, इथं सगळी सामानाची आवरावर झाली आहे, स्वयंपाक झाला आहे. आणि हे बघा स्वयंपाकवाल्या चाललाय मस्त गाडीत. हे काका बघा, वारुणशे काका, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. हे बघा, या माऊल्या सगळ्या आम्हाला छान पोळ्या करत्या आणि हे काका सगळं नियोजन छान करता. आणि हे काका खूप वर्षापासून दिंडीमध्ये येत आहे ना काका? हळू हळू हळू. तर चला, आम्ही येतो आता पायी पायी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मग हे काय, हे बघा, ह्या ताई रोहिणीच्या मावशी, ह्या ह्या पण खूप सेवा करतात. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आता झेंडेकरी पण निघाले, मी पण निघते. चला, रामकृष्ण हरी. शुभ सकाळ सर्वांना आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज ना घोगरगावमध्ये मुक्काम होता. सकाळी साडेसात बरोबर वाजलेले आहे आणि पालखी आलेली आहे आणि आम्ही सगळे निघालोय, म्हणजे सगळे गेले पुढे, आम्ही पालखीबरोबर जातो, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात शेवट जातो. आणि हे बघा, माझी टिकली ना, टिकल्याच पकडून गेलं हरून, तर मी मोठी टिकली लावली कालपासून, तर चांगली दिसते का मला? चला, आता पुढे गेले. <laughs> या बाया म्हणे खूप छान दिसते, खूप छान दिसते. तर पुढे गेलो, टिकल्याच पकडून घेते आणि निघते पुढच्या प्रवासाला. रामकृष्ण हरी. हे बघा, माझ्या जोडीदारने ही तुळसा अक्का आणि ही तारामती वहिनी, आम्ही बरोबर असतो. तर चला, रामकृष्ण हरी. आली पालखी, हे बघा. आणि इथे आमचा दोन नंबर आहे, दोन नंबर मध्ये चाललोय आम्ही आता. जय हरी, जय हरी. आणि घोगरगावपासून आहे ना पाच एक किलोमीटर प्रवास केल्यानंतर आम्ही आता आहे ना एका गावात आलोय. तिथे बघा साखरीचे खूप सारे दुकान आहे, साखर विकताय.
मावशी कशी साखर?
दहा रुपये
का बरं ही साखर का बरं घेता माऊली?
दे द्यावं लागत अन्नदान.
हा का अन्नदान देतात का?
अहो एवढे एवढे द्या इकडं.
माऊली साखर का बरं देत असता ही साखर का बरं घेता?
दान करते, चहा असतो.
हा का? बर. तर हे मांदियाळी नावाचं गाव आहे आणि इथे एक मंदिर आहे. तिथे साखर घेऊन जाण्याची प्रथा आहे पूर्वीपासूनच. तर सर्व छोटे छोटे दुकान आहे. दहा रुपयाची साखर, वीस रुपयाची साखर, एक किलो साखर, दोन किलो साखर, असं ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार ज्याचे ते साखर घेऊन चाललं आहे मंदिरामध्ये वाहण्यासाठी. आणि हे बघा, हे मंदिर आहे. तर आम्ही तिथे दर्शनाला आलोय. तुम्हाला दाखवते मी काय आहे नेमकं या मंदिरामध्ये. तर चला माझ्यासोबत.
पंढरीला चालले का काही
आमच्या बाया पहिला आता
हे बघा, खूप मोठी लाईन दर्शनासाठी लागलेली मागे.
सिन्नरचे सिन्नरचे सगळे.
सिन्नरकर आले दर्शन.
जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी माऊली, जय हरी माऊली. तर चला दर्शनाला.
हा, इथं देऊन टाका मग.
जय हरी माऊली. इथे बघा सगळ्यांनी साखर जमा केली आहे. तर हे बाबा आहे. हे बाबा गेले सव्वीस वर्षापासून या अवस्थेमध्ये सतत ध्यानमग्न असतात. आत्माराम बाबा असे यांचं नाव आहे. आणि चार वर्षाचे असतापासून ह्या गावाने यांना दत्तक घेतलेले आणि ते साधू आहे मोठे.
हा, या बा या बा ना इकडं काचा खाली घ्या ना, खाली घ्या ना.
हे ते बाबा आहे.
काय नाही काय नाही, दहा पंधरा मिनिटं आपलं दर्शन खूप चांगलं होणार आहे.
तर बरीच गर्दी या मंदिरामध्ये.
चला पटापट, कुठं बाया गेल्या चला.
बाबा कुठे ते?
काय ना करू, काय ना
बाबा कुठे?
दाखवतो ना, चला आहे ना. आम्ही ते काय मिळतो ना आम्हाला माहिती नाही.
हनुमान ज्ञान गुरु किती छोटस किचन आहे तिथल्या वारकऱ्यांसाठी.
रात्री बघितला मी मोबाईल हरवला होता ना राजीभाऊचा, मोबाईल हरवला होता.
कुठं? तर या ठिकाणी बऱ्याच इथल्या साधूंच्या समाधी आहे. इथे बरेच साधू होऊन गेलेले, तपस्वी होऊन गेलेले सेवा करण्यासाठी इथे होते ते, अशी माहिती तिथील गावकऱ्यांकडनं मिळाली मला.
बारा घेते मेंढे.
ओम नमः शिवाय शंकरार्पणमस्तु. शुभम. इथे परत महादेवांची छोटीशी पिंडी आहे आणि आम्ही लवकर गेलो होतो दर्शनासाठी, कारण नंतर खूप गर्दी होती. तरी साधारणतः अर्धा तास आम्ही ह्या दर्शन लाईनमध्ये उभे होतो आणि आम्ही आल्यानंतर बरेच भाविक पण इकडे दर्शनासाठी आले. तर इथे पिंपळाचा मोठा वृक्ष आहे, तिथे पण आम्ही दर्शन वगैरे केलं आणि नंतर पुढे दर्शनासाठी गेलो.
आपलं पंधरा मिनिटं तुम्ही आता तुम्हाला आठ आठ
तर इथे मोठा पिंपळाचा वृक्ष आहे आणि त्याचं दर्शन भाविक मोठ्या श्रद्धेने घेत आहे बघा.
त्या बाय ते बाबा त्या बाय नुसते मांडी चालवताय त्या बाय. त्या बाय ही दहा वर्ष झाले येते, दहा वर्षापासून असंच बघते त्यांना. हा दहा.
तर मध्ये कडक बंदोबस्त असतो, त्यामुळे मी हे बघा स्क्रीनवरचं शूटिंग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे बाबा आत्माराम बाबा असे यांचं नाव आहे आणि गेली सव्वीस वर्षापासून ते याच अवस्थेमध्ये सतत ध्यानमग्न आहे. तर इथे खूप सुंदर मोठी अशी रांगोळी काढलेली आहे आणि बाहेर मस्त गोमाता आहे, वासरू आहे. तर मध्ये गर्दी असल्यामुळे जास्त शूटिंग नाही घेता आलं, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्क्रीनवरचं शूटिंग अगोदर दाखवून दिलं. आणि बाबांचं दर्शन घेऊन आल्यानंतर इथे बाहेर भस्म वगैरे लावला आणि हे मंदिर आहे लालगिरी बाबांचं. आणि नंतर आम्ही तिथे मस्त बाहेर छान फुगड्या खेळल्या. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण. मस्त मस्त मस्त.
जरा तुम्ही बरोबर आती येते. खेळा. बस बस बस.
आणखी अशी सरळ आली पाहिजे. ते आल का बाई कधी?
हे आमच्या दोघींचं घ्या आता.
हे बस झालं एक.
थांबा एक हरी घ्या पटापट चला. जय हरी जय हरी जय. असंच राहू दे.
नाही नाही म्हणले.
अहो, एवढ्या भाकरी का बरं करताय तुम्ही? एवढ्या भाकरी का बरं करताय वारकऱ्यांना? तर तर इथे वारकऱ्यांसाठी बाजरीच्या भाकरी करायचं काम चालू आहे. खूप साऱ्या भाकरी या महिलांनी बनवल्या आहे आणि अजून त्यांचं काम चालूच आहे भाकरी करायचं. तर इथे खूप सारे कप ठेवले. आता इथे चहा प्यायचा आहे. चला, हे बघा, इथे चहाची वाटप चालू आहे.
अहो काय बाय काय फरकाट ठेवले.
सगळ्यांनी चहा घेतला, तुम्ही पण चहा घ्यायला या. चहा म्हणजे हा प्रसाद असतो मांदळी बाबांचा. चला,
जय हरी.
या बाबांचं नाव काय आहे?
आत्माराम बाबा.
हो का? ते किती वर्षापासून असे झोपलेले आहे?
ते चोवीस वर्ष पूर्ण झाले, पंचवीसावं आहे.
अच्छा. आणि काय त्यांचं महत्व म्हणजे दर्शनाला एवढे भाविक येतात त्यांच्या, ते जेवण वगैरे करता का?
व्यवस्था आहे जेवणाची.
नाही, ते जेवण करता का?
स्पेशल म्हणा, ते बी जेवतात ना.
जेवतात का?
हा, तुम्ही कोण आहे, पत्रकार आहेत का?
हा.
यूट्यूब चॅनल आहे आमचं.
हा.
युट्यूब चॅनल.
यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. हे तुम्ही जी माहिती सांगाल ना ती सर्व आता जग ह्या यूट्यूबवर सगळ्यांना दिसणार आहे.
बर बर.
दिसल असं.
मी मी गावातला आहे आणि बाबा गावातलेच येतात.
हा.
वय चार असताना बाबा इथे
हा.
हां,
ते काही कुठून आलेली नाही.
नाही.
चार वर्षापासून व ते चार वर्षाचे होते तेव्हापासून इथे आलेले आहे का?
त्यांना दत्तक घेतलेलं आहे ना, दत्तक पत्र आहे ते.
हो का? अच्छा, हो का?
हा.
आणि अं, सेवेकरी वगैरे किती इथं?
संख्या नाही मोजता येते, पण साधारण पंचवीस ते तीस लोक आहेत.
आणि मग निधी, यांना निधी कुठून उत्पन्न उपलब्ध होतो होतो?
मी आई असं ऐकले की जे लोक आयुक्तालय महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचे जेवढे दैवत आहेत त्याला निधी दरसाल असतो आणि पेटीतले काही पैसे.
हां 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 हां. अच्छा. मग इथं गर्दी रोज असते का ही अशीच?
रोजचं दुकान आहे ते.
हा का?
इतकी गर्दी नाही, हे दिंड्यामुळं गर्दी.
हो का?
हा, पण ते हे रोजचे दुकान आहे.
अच्छा अच्छा. जेवण वगैरे करतात ना ते?
हा.
हां. आणि पण ते असेच झोपलेले का एका जागेवर?
झोपलेले हा शब्द चुकीचा आहे.
हो का? मग कुठ कुठला शब्द वापरता येईल त्यांच्यासाठी?
नामस्मरणाच्या चिंतनात मग्न.
अच्छा, ओके. बरोबर बरोबर, एकदम बरोबर.
म्हणजे माझं मत आहे.
हो, बरोबर बरोबर.
नामस्मरण.
ते अगोदर पण असे योगीच होते का संत?
नाही, ते इथंच लहानाचे.
मोठे झाले, अकरावी पर्यंत शाळा शिकली.
हां.
अकरावी पर्यंत म्हणजे मॅट्रिक म्हणायचो आपण.
अच्छा अच्छा अच्छा. लग्न वगैरे झालं की त्यांचं?
लग्न म्हणण्यापेक्षा त्याचा विस्तार लय मोठा आहे.
हो का?
हा, हे लालगीर स्वामीचं मंदिर.
हां, अच्छा. हे लालगिरी स्वामींचं मंदिर.
मंदिर हे प्रथम साधू,
हां हां हां.
प्रथम त्याच्यानंतर सोळा साधू होऊन गेले, बाबाजी सतरा.
साधू, हां. अच्छा
मग माऊलीच्या काळातलं हे पूर्वीचं, त्याच्या अगोदर.
अच्छा.
आणि लग्न कसं काय करतील?
बरोबर.
साधूची मालिका संन्याशी म्हणल्या ब्रह्मचारीच ते.
हो, बरोबर बरोबर. धन्यवाद.
तुम्ही कुठले आता तुम्ही?
आम्ही सिन्नरचं आहे.
हा,
माझं यूट्यूब चॅनल आहे, तर ही माहिती मला आता यूट्यूब चॅनलला मी टाकते आहे, त्याच्यासाठी तुम्हाला माहिती विचारली.
ठीक आहे, मी बी सांगितले. आणि इथं पुस्तक मिळतंय पंधरा रुपयाचं,
हां हां.
आम्हाला परवानगी नाही, पंधरा रुपयात मिळत.
हो का? अच्छा.
वाटल्यास मी आणून तुम्हाला देतो.
तर मांदळी गावातून आत्माराम बाबांचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे पंढरपूरच्या दिशेने. वासुदेव हरी रामा गोविंदा वासुदेव. तर माऊलींच्या रथासोबत एकूण सहा बैल आहे, दोन नगारा गाडीला आणि दोन रथाला, आणि दोन हे एक्स्ट्राचे बैल आहे. आळूपाळीने हे बैल बदलले जातात. आणि थोडा वेळ प्रवास केल्यानंतर आम्ही आता छान गवतामध्ये सावलीच्या आडोशाला बसलेलो आहे, आराम करत सगळे वारकरी. तर माऊलींची पालखी इथे गावात दर्शनासाठी थांबलेली आहे. आम्ही सगळेच वारकरी थोडा वेळ आराम करताय आणि नंतर आता थोड्याच वेळाने पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल.
तर पालखीची आजची सजावट बघा. रोज पालखी खूप सुंदर सजवली जाते. मी थोडी मागे राहिली होती, मग पालखीजवळून जाता जाता तुम्हाला पालखीचं सर्व दर्शन दाखवलं. त्या पद्धतीने मस्त पालखी सजवलेली आहे आणि पोलिसांचं संरक्षण सतत पालखीबरोबर असतं. पुढे निवृत्तीनाथांचं चित्र आहे. आणि जवळजवळ अठरा ते एकोणावीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही आता मिरजगावामध्ये पोचलेलो आहे. तर मिरजगावकरांनी छान दिंडीचं स्वागत केलं. इथे पाण्याची वाटप चालू. माऊली जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी माऊली जय हरी जय हरी. तर इथे हरिपाठ सुरू झालेला आहे.
गुरु तुकाराम महाराज की, पंढरीनाथ भगवान.
आणि हरिपाठ झाल्यानंतर सगळ्यांनी फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला.
सरका बाजूला बाजूला.
माऊली जय हरी जय हरी जय हरी. हे बघा सगळे वारकरी किती छान मस्त हसताय. कुणी थकलेलं नाही अजून. माऊली थकले का तुम्ही? नाही ना? तर चला आमच्यासोबत पंढरपूरला.
चहा घ्या माऊली, स्वच्छता राखा माऊली, आरोग्य जपा माऊली, स्वच्छता राखा माऊली. विश्वगुरु पुढे चला.
इथे चहाची वाटप करताय कार्यकर्ते. जय आणि मिरजगावमध्ये गेल्यानंतर कार्यकर्त्यांतर्फे पाण्याच्या बाटल्यांचं वाटप, चहा, बिस्किट यांचं वाटप केलेलं आहे. सगळ्या भरपूर वारकऱ्यांनी तिथे चहा, बिस्किट पाणी घेतलं. तसंच त्यांनी इथे बाजूला विठ्ठल रुक्मिणीची छान मूर्ती सजवलेली आहे. मस्त स्टेज बनवलेलं आहे. सर्व वारकरी भाविक भक्तांनी तिथे दर्शन घेतलं आणि मस्तपैकी चहा, बिस्किट, पाणी वगैरे घेऊन वारकरी पुढच्या प्रवासाला निघाले. तर त्यांनी चहा बिस्किट खाण्यासाठी हे बघा हे टेबल ठेवलेले आणि चहाचे कप टाकण्यासाठी हा डस्टबिन वगैरे ठेवलेला आहे. सगळी छान व्यवस्था अगदी केलेली होती. आणि हे बघा स्वागत कसं केलं त्यांनी पालखीचं, अगदी ढोल ताशाच्या गजरात. आणि रोजच्याप्रमाणे दिंडी मिरजगावमध्ये जागेवर पोचल्यानंतर आरती वगैरे झाली आणि नंतर मग आम्ही आमच्या मुक्कामाच्या जागेवर गेलो. ते हे बघा हे त्र्यंबकेश्वरहून आलेले वारकरी आहे, त्यांची इथे झोपण्याची व्यवस्था केलेली असते. तर ते जिथे जागा मिळेल तिथे त्यांना जागा पकडता आणि तिथेच ते आराम करता. आणि नंतर बाहेर आल्यानंतर पालखी बघा आता कशी सजवली, लाईटिंग वगैरे करून किती छान.
आहे त्यांचं संस्थांच्या तथा पालखी सोहळ्या सोहळ्याच्या वतीनं मनापासून आपण धन्यवाद व्यक्त करूया. या ठिकाणी पत्रकार बांधव आलेले आहेत, त्यांचे मनापासून धन्यवाद. गावकऱ्यांनी विनंती.
संध्याकाळची ही अन्नदान सेवा सिन्नर येथील रहिवासी सोपान दत्ता सोपान दत्तात्रय लोणारे या लोणारे परिवाराकडनं आज या ठिकाणी अन्नदान सेवा देण्यात आलेली आहे. त्यांना आपण पांडुरंग परमात्मा आणि निवृत्ती दादांच्या चरणी विनंती करूया की या परिवाराला सुख समृद्धी ऐश्वर प्रदान कर आणि त्यांना अशाच प्रकारचं हे क्षेत्रावर अन्नदान करण्यासाठी शक्ती प्रदान कर.
तर आज आहे ना किती किलोमीटरचा टप्पा होता मावशी? माझ्यासोबत आहे ना मावशी आहे, लंका मावशी. लंका मावशी हां, हे बघा ही लंका मावशी माझी मावशी आहे. आज आम्ही लवकर बसलोय जेवायला. संध्याकाळचे सात वाजले, आम्ही जेवण करतो. जेवायला मस्त कांदा बटाटा वाटाणाची भाजी, पोळी, भात आणि खीर आहे. तर या जेवायला ते बघा तिकडे वहिनी आहे. चला रामकृष्ण. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते.